मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. सो चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेल आपल्या लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तो नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण व्हिडिओचा खूप चांगल्या पद्धतीने समाचार घ्यायला मोकळे राहचाल. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या विषयावर आज आपण बोलणार आहे तो विषय सध्या महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशामध्ये ट्रेंडिंगला आहे. आणि खरोखरच असं जर घडलं तर खुद्द नरेंद्र मोदींची खुर्ची सध्या सिंहासन त्यांचं डोलतंय असं कुठेतरी म्हटलं जाते. कारणही तसंच आहे मित्रांनो, 400 पारचा नारा घेऊन आम्ही अबकी बार 400 पार असं म्हणत सुसाट सुटलेल्या भारतीय जनता पार्टीला ज्या वेळेस 241 वरतीच अडवलं जातं, तिथून पुढे त्यांना 273 काहीतरी सीट्स आपल्या याला लागतात, तिथपर्यंत जाता येत नाही आणि तिथपर्यंत जाण्यासाठी त्यांना दोन कुबड्या वापराव्या लागतात. एक म्हणजे बिहारचे 40च आमदार असताना सुद्धा त्यांना मुख्यमंत्री केलेले नितीश कुमार आणि दुसरे म्हणजे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू. आता चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार या दोघांच्या कुबड्यांवरती, या दोघांच्या सपोर्टवरती, कारण मेन सपोर्टर हे, बाकी एकनाथ शिंदे, अजित पवारांचा एक खासदार वगैरे हे आहेत, परंतु हे त्यांचेच आहेत. परंतु ही जी लोक आहेत ही आधी सुद्धा बाहेरच होती. म्हणजे एकनाथ शिंदे समजा जर उठाव तो काय त्यांच्या भाषेत केला नसता तरीही महाविकास आघाडीची सत्ता आली असती आणि तिकडे खासदार महाविकास आघाडीचे म्हणूनच गेले असते. सो त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना कुठेतरी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. कारण झालंय असं की चंद्राबाबू नायडू जे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, हे सध्या राहुल गांधींच्या संपर्कात आहेत. आता चंद्राबाबू नायडू राहुल गांधींच्या संपर्कात का आहेत? राहुल गांधींच्या संपर्कात असल्यामुळं, कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळं मोदींच्या सरकारला काय फरक पडतोय किंवा कशा पद्धतीनं मोदींचं सरकार पडतंय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचंय मित्रांनो. तो कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. रोजच्या दैनंदिन जीवनातल्या घटना, घडामोडी, कुठे काय घडतंय, महाराष्ट्रात असेल, भारतात असेल, कुठल्याही राज्यात असेल, ते आपल्या व्हिडिओच्या, आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या सगळ्यांसमोर आपण मांडत असतो. ही सगळ्यात महत्वाची ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, की चंद्राबाबू नायडू हे राहुल गांधींच्या संपर्कात का गेलेत, कशासाठी गेलेत आणि ते संपर्कात गेल्यामुळे नरेंद्र मोदींचं सरकार नक्कीच पडणार आहे का, या मुद्द्यावरती आपल्याला या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात करूया ती म्हणजे सध्या राहुल गांधी सध्या विरोधी पक्षनेते आहेत आणि नरेंद्र मोदी हे देशाचे प्रधानमंत्री आहेत. पण नरेंद्र मोदींकडे पूर्ण बहुमत स्वतःचं नाहीये. त्यांच्याकडे बहुमत आहे म्हणजे नाही असं नाही, परंतु त्यांचं स्वतःचं बहुमत नाहीये. ते त्यांनी यांचं त्यांचं इकडच्या तिकडच्यांचं मिळवून ते बहुमत तयार केलेले आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा चंद्राबाबू नायडू जे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. खरं तर त्यांची त्यांच्या जो त्यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाची त्यांच्या राज्यामध्ये खूप चांगली हवा आहे किंवा खूप चांगली ताकद आहे त्यांची. परंतु तो पक्ष कधीही एका दगडावरती पाय ठेवून त्याने कधीही राजकारण केलेलं नाही. आतापर्यंत नेहमीच जसं वारं फिरतं तसं चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे दोघेही फिरत असतात. नितीश कुमार हा मुख्यमंत्री बनण्यासाठी काहीही आणि कुठल्याही लेवलला जाण्याची त्याची तयारी असते. तसंच चंद्राबाबू नायडूंचं हे आहे. चंद्राबाबू नायडू हे सध्या आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जरी असले तरी त्यांचा जो पक्ष आहे तो पक्ष अबाधित राहावा. कारण प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो की जिथं आंध्र प्रदेश असेल किंवा तो साऊथचा पट्टा आला, साऊथच्या पट्ट्यामध्ये भारतीय जनता पार्टीला जास्त घुसून या लोकांनी दिलेलं नाही. म्हणजे तुम्ही कर्नाटक घ्या, तेलंगणा घ्या, तामिळनाडू घ्या किंवा तुमचं हे आंध्र प्रदेश घ्या, या 4-5 राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचा तिथं मुख्यमंत्री नाही आहे किंवा त्यांची सत्ता नाही आहे. बाकी उत्तर प्रदेश असेल, तुमचं बिहार असेल, इकडं महाराष्ट्र असेल किंवा आसाम असेल, हे उडीसा असेल किंवा मध्य प्रदेश, राजस्थान अशा ठिकाणी भाजपने आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे. पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारे भाजपला करता आलं नाही साऊथला, कारण तिथल्या लोकांचं डॉमिनेट असणं, तिथली लोक ज्या पद्धतीने त्यांच्या तत्वांवरती, मूल्यांवरती ती ठाम असतात, त्याच्यामुळे त्यांनी कधी भारतीय जनता पार्टीला तिकडे घुसून दिलं नाही आणि जरी घुसलेले असले तरी सत्तेपर्यंत ती लोक कधीही पोहोचून देत नाहीत. हा त्याच्या पाठीमागचा सगळ्यात महत्वाचा विषय. कारण विचार जर केला तुम्ही मित्रांनो तर आंध्र प्रदेश, आता आंध्र प्रदेशच मिळून आंध्र प्रदेशचे जे म्हणजे दोन भाग पडले, एक तेलंगणा राज्य झालं नवीन आणि त्याच्यानंतर आंध्र प्रदेश एक वेगळं राज्य झालं. आता जे नायडू जे आहेत ते राहुल गांधींच्या थेट संपर्कात कोणामुळे गेले, तर ज्या आता समजा तुम्ही उदाहरण म्हणून मी सांगतो तुम्हाला की आंध्र प्रदेशचीच तुकडा होऊन एक तेलंगणा राज्य झालं आणि तेलंगणाचे रेवंत रेड्डी हे काँग्रेसचे तिथले मुख्यमंत्री आहेत. आता काँग्रेसचे मुख्यमंत्री समान आपल्या म्हणजे समजा युपीचा आणि बिहार, हे युपी बिहार म्हणून आपण एकत्र त्याला हे घेतो, जसं महाराष्ट्र कर्नाटक थोडीशी जवळजवळ आहे, तसं ती दोन्हींचा म्हणजे विचार केला तुम्ही तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री नायडू आणि काँग्रेसचे मुख्यमंत्री तेलंगणाचे रेड्डी यांचा संपर्क जवळून आहे आणि ही त्यांच्या या सगळ्या गोष्टींमधून ही एकत्र आलेली आहेत. आणि नायडू सुद्धा म्हणजे हे जे चंद्राबाबू नायडू आहेत हे सुद्धा ज्या पद्धतीनं राहुल गांधीनं इलेक्शन चोरी म्हणजे वोट चोरी झाल्याचा जो काही घोटाळा बाहेर काढला आणि उघडकीस आणला आणि इतक्या मोठ्या फुल स्टॅमिनानं त्यांच्यासोबत त्या 300 जवळजवळ खासदार त्या याच्यामध्ये उतरले. आता त्याच्यामध्ये लोकसभेचे आणि राज्यसभेचे दोन्ही पकडून तेवढे होते, पण इतक्या खासदारांनी हिंमत दाखवली आणि कदाचित त्या वोट चोरीचा फटका किंवा मतचोरीचा फटका चंद्राबाबू नायडू यांना येत्या काळात बसू नये म्हणून सुद्धा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे ते कुठेतरी समजून घेण्यासारखं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्या चंद्राबाबू नायडूंनी इंडिया आघाडीत पहिल्यांदा भाग घेतला होता, नितीश कुमारांनी इंडिया आघाडीत पहिल्यांदा भाग घेतला होता, पण त्याच्यानंतर हे लोक परत भाजपला जाऊन मिळाले आणि भाजपला जाऊन मिळाल्यानंतर यांचा पुन्हा विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण झाला आणि पुन्हा आता इंडिया आघाडीकडे जरी आली तरी ही काय सोप्या आणि सरळ येणार नाही, हे काहीतरी महत्वाकांक्षेने येणारे लोक आहेत. पण बिहारची निवडणूक झाली आणि बिहारच्या निवडणुकीत जर नितीश कुमारचा पराभव झाला, नितीश कुमारला जर मुख्यमंत्री व्हायचंय परंतु तो होऊ शकत नाही, तर त्याला मुख्यमंत्री करण्यासाठी किंवा त्याला मुख्यमंत्री बनण्यासाठी तो कोणाचाही पर्याय त्या ठिकाणी उपयोगी होऊ शकतो. पण जर भाजपची तिथं 100 जागा लढवली, एक हाती सत्ता आली, तर तो पुढचा प्रश्न वेगळा आहे, कारण तिथे 123चं बहुमत आहे. सो त्याच्यामुळे त्यांना कोणाची ना कोणाची जर मदत तिथं लागणारच आहे आणि ती मदत कोणीही तिथं नितीश कुमार सोडल्याशिवाय तिथं काँग्रेस आहे आणि तिथं लालू यादवचा पक्ष, सो त्याच्यामुळे ती लोक करणार नाहीत. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आंध्र प्रदेशचे चंद्राबाबू नायडू हे डायरेक्टली संपर्कात गेलेले आहेत आणि ते लवकरच संपर्कात यासाठी गेलेले आहेत की ते आता त्यांनाही कुठेतरी महत्वाकांक्षेचा, कारण एका वर्षामध्ये ज्या पद्धतीनं राहुल गांधींना स्पिरिट घेतले आणि राहुल गांधी ज्या पद्धतीनं तुटून पडलेत एकूणच सगळ्या गोष्टींवरती, याच्यातून कुठेतरी समजून जाते की सध्या जे काही वातावरण चाललेले ह्या वातावरण पूर्णपणे राहुल गांधींच्या फेवरमध्ये जाते, काँग्रेसच्या फेवरमध्ये जाते, विरोधी पक्षाच्या फेवरमध्ये जाते. त्याच्यामुळे कदाचित हा शेवटचा स्वातंत्र्य दिन हा नरेंद्र मोदींच्या हस्ते होईल. कदाचित येत्या काळामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार पडलं किंवा नरेंद्र मोदी पंतप्रधान पदापासून जर बाहेर पडले, कारण त्याला कारण आहे ते उपराष्ट्रपतीची निवडणूक. आता उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे सुद्धा विरोधात मतदान करण्याची दाट शक्यता आहे, कारण एकनाथ शिंदेच्या सुद्धा महत्वाकांक्षा वाढलेल्या आहेत. कारण एकनाथ शिंदेना जे हवंय ते मिळालेलं नाही, त्यांना मुख्यमंत्री पद हवं ते दिले गेलेलं नाही. मग एक झटकाच द्यायचा आहे तर उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये ज्या कारण एकनाथ शिंदे हे कोणाचे काय म्हणजे मिंद्यातले हे नाहीत की आम्हाला कुणाच्या म्हणजे बांधल्यात नाहीत, त्यांनी ते त्यांचं स्वतंत्रपणे ते मतदान करू शकतात आणि त्यांची शरद पवारांसोबत तशी गुप्त बैठक सुद्धा झालेली आहे आणि त्या बैठकीमधून असंही झालेलं आहे की उपराष्ट्रपती विरोधी पक्षाचा कोणीतरी असावा जेणेकरून सत्ताधाऱ्यांना सुद्धा चाप बसेल आणि मग विरोधी पक्षांचं महत्व भारतीय जनता पार्टीला समजेल. तुम्हाला काय वाटतं, हे नक्की असंच होईल का? चंद्रबाबू नायडू नरेंद्र मोदींचा सपोर्ट काढून घेतील का आणि NDAतून बाहेर पडून UPA सरकारसाठी प्रयत्न करतील? कारण ते UPA राहिलेलं नाही, तर ते इंडिया आघाडी झालेले आणि इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये जर आलं तर महाराष्ट्राची परिस्थिती काय होईल? महाराष्ट्रात सुद्धा पुन्हा काहीतरी वेगळं सत्तांतर घडेल का? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की बोला. महत्वाच्या विषयांसाठी आपल्या चॅनलला नेहमी अपडेटमध्ये राहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, सगळ्यांपासून मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.